रायगडच्या पेण तालुक्यात डोलवी आणि वडखळमध्ये नवीन प्रकल्पाला गावकऱ्यांनी पाठिंबा दर्शवत स्थानिकांना रोजगार मिळण्यासाठी पुढाकार घेतलाय. कोकणात एकीकडे मोठमोठे येणारे प्रकल्प गुजरातकडे वळत आहेत, तर दुसरीकडे येऊ घातलेल्या प्रकल्पाला अनेक जणांकडून विरोध होताना पाहायला मिळतोय. जिल्ह्यात येऊ ठेपलेले असे अनेक प्रकल्प अनेकांच्या विरोधी भूमिकेमुळे परजिल्ह्यात जात असल्याने येथील स्थानिकांनी अनेकांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता रायगडमधील वडखळ आणि डोलवी या भागात येणारे मोठमोठे प्रकल्प उभारले जावे आणि अनेकांच्या रोजगाराचा प्रश्न मार्गी लावावा ही भावना ठेवत या प्रकल्पाला पाठिंबा दर्शवलाय.
खूप सारे प्रकल्प येत आहेत, पण विरोध केल्यामुळे ते प्रकल्प गुजरात, महाराष्ट्राच्या बाहेर जात आहेत. आपण सपोर्ट केला पाहिजे. आपल्या जवळच कंपनी आहे, आपण स्वतः स्टँड घेतलंच पाहिजे त्याच्यासाठी. आपण न विरोध करता त्यांना सपोर्ट करता येणारे प्लॅन्समध्ये किंवा येणारे अजून जे हे असतील त्याच्यात सपोर्ट केलं पाहिजे, कारण आपलाच त्याच्यात फायदा आहे. कारण आपल्या येणारी जनरेशन बोला किंवा आता जी जनरेशन चालू आहे त्यांच्यासाठी खूप फायद्याचं आहे ते. म्हणजे प्रत्येकजण इथेच सेटल होईल सर्व, नाही तर पहिला सगळ्यांना बाहेर जावं लागत होतं. जेव्हापासून कंपनी आहे आपल्यासाठी ब्लेसिंग्सच आहेत कंपनी म्हणजे. जेवढे लोक सपोर्ट करतील तेवढे चान्सेस वाढतील, तेवढे अजून प्रोजेक्ट न्यू प्रोजेक्ट्स येणार, तेवढाच कंपनी एक्सपांडेड होईल. जेवढी एक्सपांडेड होईल तेवढे चान्सेस वाढतील आपल्याला कंपनीमध्ये जॉबसाठी किंवा अदर फीचर्स ते पण त्यांचा म्हणजे भरपूर ते सहकार्य करतात. म्हणजे बोला पाण्याचं बोला, बाकी सगळ्या गोष्टीत पण ते खूप प्रत्येक पंचायतमध्ये सगळ्यासाठी सपोर्ट करतात. जे काही सामान्य लोकांसाठी जे गरजेचं असेल गोष्टी ते पुरवतात, सगळंच बघतायत ना. थोडं आपण पण सपोर्ट केलं पाहिजे. कंपनीमुळे आपल्याला खूपच फायदा आहे. जशी येणारी जनरेशन बोला काय बोला, सगळ्यांना जॉबच्या फॅसिलिटीज आहेत, बाकी सर्व फॅसिलिटीज आहेत. आता जसं संजीवनी हॉस्पिटल हे कंपनीचंच हे आहे, लोकांना डायलिसिससाठी, सिटी स्कॅनसाठी आणि बाकीचे जे हे होते, जे आपल्या पेणमध्ये कुठलाही एक मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल नसल्यामुळे लोकांना मुंबई गाठावी लागत होती. पण आता अपघातात सापडलेली लोक काय आपली जी हे आहेत जवळपासची लोक, सगळ्यांना संजीवनीमध्ये सर्व फॅसिलिटीज भेटतात, त्यांना लांब जावं लागत नाही.
विरोध करून जमणार
विरोध करून जमणार नाही, आपण सर्वांनी पाठिंबा दिलाच पाहिजे कंपनीला.
पाहिजे. आपल्या जिल्ह्याला, तालुक्याला पण रोजगार पाहिजे, जन सर्व लहान मुलं पण लागले पाहिजे, कामाला वगैरे लागला पाहिजे. कंपनी घ्यायला पाहिजे. तिसरा फेज येते कंपनीचा आपलं चालू झालेला आहे, त्याच्यामध्ये कामाला लागायला पाहिजे. खूप लोकांचा विरोध आहे, पण आम्ही आमचा सपोर्ट आहे भरपूर. गुजरातला कंपनी जाऊ नये म्हणून इथं इथं स्थानिक राहावं म्हणून. किती गावं येतात? पंच्याहत्तर गावं येतात. फायदा होणार आहे कंप कंपनीचा, कंपनीमुळं फायदा होईल, फायदा होईल.
जे नवीन एस डब्ल्यूमध्ये ते आता नवीन प्रकल्प येतोय, तिसरा फेज म्हणून आता नवीन येतो आहे. इथे जन नवीन जनरेशनला खूप फायदा होणार आहे, मुलांना वगैरे नोकरीचा नोकरी वगैरे लागणार आहेत, त्याच्यामुळे खूप फायदा होणार आहे कंपनीचा, या सर्व स्थानिक लोकांचा. स्थानिकांना काम वगैरे भेटेल आहेत, कॉन्ट्रॅक्ट्स भेटतील आहेत, कॉन्ट्रॅक्ट म्हणून कामं भेटतील आहेत, हा सर्व फायदा होणार आहे.